हा महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीला पराभव करत उत्स्फूर्त असा विजय हा महायुतीला दिला आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला फ्रॉड म्हणणं हा महाराष्ट्रातील जनतेचा अपमान आहे लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा विनम्रतापूर्वक तो ॲक्सेप्ट करायचा असतो हारल्यानंतर इलेक्शन फ्रॉड आहे ह्या खरगेंच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही शेवटी असं आहे की निवडणूक आयोगाला अनेक वेळेला त्यांनी तक्रारी करून व्ही एम हॅक होऊ शकतं अशा प्रकारच्या तक्रारी दिल्या ना ते निवडणूक आयोगासमोर ते प्रूव्ह करू शकले ना कोर्टामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारे ई व्ही एम हॅक होतं हे ते दाखवू शकले नाहीत आणि त्यामुळे आम्ही जिंकलो तर ई व्ही एम चांगलं कर्नाटकामध्ये विधानसभेची निवडणूक काँग्रेस ई वर जिंकली तर तो लोकशाहीचा विजय आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हारली तर ई व्ही हॅक होतं हा रडीचा आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला अशा प्रकारची चर्चा महायुतीच्या तिन्ही नेत्यांमध्ये म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे ज्यावेळेला चर्चेला विषय येईल त्यावेळेला नक्कीच हे तिन्ही नेते योग्य तो निर्णय त्याबाबतचा घेतील मी आज ह्या तिन्ही नेत्यांपैकी कोणीही अशा प्रकारच्या चर्चेला दुजोरा दिलेला नाही एखादी मागणी झाली म्हणजे शासन अशा प्रकारचा निर्णय घेतो असं नाही ज्या वेळेला हा विषय चर्चेस येईल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपली भूमिका त्यावेळेला स्पष्ट करेल सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सदस्य नोंदणीची मोहीम खूप मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे महाराष्ट्रातील तमाम सगळे जिल्हे तालुके शहरं गावं यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नोंदणीची मोहीम चालू आहे आणि या नोंदणीच्या मोहिमेनंतर संघटन अधिक बळकट करून ज्या वेळेला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लागतील त्यावेळेला जर संघटन मजबूत असेल तर ह्या निवडणुकांमध्ये यश नक्कीच पक्षाला मिळू शकतं ह्या दृष्टिकोनातनं संगणक संघटना बांधणीवर अधिक लक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सध्या आहे नाही शेवटी माननीय अजितदादा पवारसाहेब हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाचं दायित्व सांभाळत असताना पक्षदेखील वाढला पाहिजे या दृष्टिकोनातनं अधिवेशन अर्थसंकल्पी आत्ताच संपलेलं आहे येणाऱ्या दिवसामध्ये एप्रिल असेल मे असेल पावसाळी अधिवेशन सुरू होईपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवारसाहेबांचे दौरे येत्या काळात होणार आहेत फार त्याला मी काही महत्त्व देत नाही मराठी ही महाराष्ट्राची भाषा आहे पण याचा अर्थ जबरदस्ती कोणाला खळखट्या करून ज्याला मराठी येत नसेल त्याला आपण आव्हान केलं पाहिजे की मराठी तुम्ही शिकली पाहिजे महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये बोललं पाहिजे हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे पण कोणाला मारून अशा प्रकारची वागणूक ही देखील योग्य नाही महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री